कोणोऽन्तको रौद्रयमोऽथ बभ्रुः कृष्णः शनि पिङ्गलमदन्दसौरिः। नित्यं स्मृतो यो हरति च पीडां तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुराः किं पुरुषोरगेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। नरा नरेन्द्राः पशवो मृगेन्द्रा वन्याश्च ये कीटपतङ्गभृङ्गाः पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। देशाश्च दुर्गानि वनानि यत्र सेनानिवेशाः पुरपत्तनानि पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। तिलैर्यवैर्माषगुडान्नदानैर्लोहेन नीलाम्बरदानतो वा प्रीणाति मन्त्रैर्निजवासरे च तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। प्रयागकूले यमुनातटे च सरस्वती पुण्यजले गुहायां यो योगिनां ध्यानगतोऽपि सूक्ष्मस्तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। अन्यप्रदेशात् स्वगृहं प्रविष्टस्तदीयवारे स नरः सुखी स्यात्। गृहाद्गतो यो न पुनः प्रयाति तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। स्रष्टा स्वयंभूरभुवनत्रयस्य त्राता हरीशो हरते पिनाकी एकस्त्रिधा ऋग्यजुस्साममूर्तिस्तस्मै नमः श्रीरविनन्दनाय।
शन्यष्टकं यः प्रयतः प्रभाते नित्यं सुपुत्रैः पशुबान्धवैश्च पठेत्तु सौख्यं भुवि भोगयुक्तः प्राप्नोति निर्वाणपदं तदन्ते. कोणस्थः पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः. एतानि दश नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् शनैश्चरकृता पीडा न कदाचिद् भविष्यति.
पंढरीचा वारकरी वारे कोणाचे हरे अकल्पायुष्य व्हावे तया कुळा सकळारीच्या दासा कल्पना ज्या मुखी निदान पांडुरंग.
मागणे तुझ प्रती आहे ते सिद्ध रे पाहे पांडुरंगा. या करता धर्मवीर संभाजी महाराज की जय, पिनाकेश्वर भगवान की जय.
कोणोऽन्तको रौद्रयमोऽथ बभ्रुः कृष्णः शनिपिङ्गलमदन्दसौरिः नित्यं स्मृतो यो हरति च पीडां तस्मै नमः श्रीरविनन्दनाय. सुरासुराः किं पुरुषोरगेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय. नरा नरेन्द्राः पशवो मृगेन्द्रा वन्याश्च ये कीटपतङ्गभृङ्गाः पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय. देशाश्च दुर्गानि वनानि यत्र सेनानिवेशाः पुरपत्तनानि पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय. तिलैर्यवैर्माषगुडान्नदानैर्लोहेन नीलाम्बरदानतो वा प्रीणाति मन्त्रैर्निजवासरे च तस्मै नमः श्रीरविनन्दनाय. प्रयागकूले यमुनातटे च सरस्वती पुण्यजले गुहायां यो योगिनां ध्यानगतोऽपि सूक्ष्मस्तस्मै नमः श्रीरविनन्दनाय. अन्यप्रदेशात् स्वगृहं प्रविष्टस्तदीयवारे स नरः सुखी स्यात्. गृहाद्गतो यो न पुनः प्रयाति तस्मै नमः श्रीरविनन्दनाय. स्रष्टा स्वयंभूरभुवनत्रयस्य त्राता हरीशो हरते पिनाकी एकस्त्रिधारिज्ञजुस्साममूर्तिस्तस्मै नमः श्रीरविनन्दनाय.
शन्यष्टकं यः प्रयतः प्रभाते नित्यं सुपुत्रैः पशुबान्धवैश्च पठेत्तु सौख्यं भुवि भोगयुक्तः प्राप्नोति निर्वाणपदं तदन्ते. कोणस्थः पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः. एतानि दश नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् शनैश्चरकृता पीडा न कदाचिद् भविष्यति.
मी शिवराम किसन कांदळकर, विश्वस्त शनी मंदिर संस्थान नस्तनपूर. या मंदिराचं संस्था विश्वस्त मंडळ 1965 साली स्थापन झालं. आज 9 सदस्य कार्यरत आहे. माजी आमदार अनिलदादा आहेर जनरल सेक्रेटरी या संस्थांच्या असून त्यांच्या नेतृत्वाखाली या संस्थांची विकासाची घोडदौड चालू आहे. 1965 ते 95 या कालावधीपर्यंत मंदिराचे फक्त 14 गुंठे जमीन होती, परंतु दादांनी 1995 साली सूत्र हाती घेतली आणि आज मंदिराची 40 एकर जमीन झालेली. मागच्याच वर्षी आम्ही 1 कोटी 65 लाखाची 5 एकर जमीन या मंदिरालगत भाविकांची निकड लक्षात घेऊन ती खरेदी केली. तसेच या मागच्या महिन्यात आमच्या संस्थांचा ब वर्गामध्ये समावेश झालेला आहे. त्यामुळे आमचा विकासाची घोडदौड ही अधिक गतिमान होण्यास चालना मिळेल. तसेच <clears throat> दादांचं कुशल नेतृत्व आणि विश्वस्त मंडळ त्यांना खंबीर साथ देत आहे. माझ्या शेजारी उदय वसंतराव पवार हे संस्थांचे विश्वस्त आहे. नारायणभाऊ अग्रवाल चाळीसगाव अध्यक्ष, तसेच आप्पासाहेब सुर्वे, कैलास गायकवाड, विजू चोपडा, कैलास वाबळे, कोण कोण आहे? शरद नाना अय्यर असे 9 जणांचं विश्वस्त असून एक संघ काम करत आहे. त्यामुळे संस्थांचा विकास इथून पुढे अधिकाधिक होईल अशी आम्ही सर्वांनी संकल्प केलेला आहे. तसेच वर्षभराच्या कार्यक्रमामध्ये या शनी जयंती आणि याबरोबरच आमच्याकडे ज्ञानेश्वरी पारायण, तसेच गाथा पारायण, यक्का या पाडव्याच्या दिवशी यक्का सोहळा, तसेच शनी जयंतीचा उत्सव अगदी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आणि नुकतेच आमच्या संस्थांनी वारकरी शिक्षण संस्था चालू केली. 1 जूनपासून दादांचा वाढदिवस असतो 1 जून, त्यामुळे तर आम्ही या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था चालू केलेले. आज 40 विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहे आणि नित्यनियमाने सकाळी काकडा, संध्याकाळी हरिपाठ, नंतर असे रामनवमी, तुमचा लक्ष्मीपूजा असे बरेचसे उत्सव आम्ही हिरारीने साजरे करत असतो.
जय श्रीराम, जय शनी महाराज. मी विजय द्वारकादास कुलकर्णी, नस्तनपूर पुजारी. नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तन्नमामी शनैश्चरम. शनी महाराजांचा महिमा भरपूर आहे. या ठिकाणी श्री प्रभू रामचंद्रांनी स्वतः ही शनी महाराजांची मूर्ती स्थापन केली आहे. देवाने देवाला स्थापन केलेलं आहे. ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांना साडेसाती आली आणि त्यांना वनवास भोगावा लागला, वनवासातून ते panchawati त ज्यावेळेस आले त्यावेळेस त्यांच्या सीतामाईचं अपहरण झालं आणि नंतर ते सीतामाईचा शोध करत करत मनमाडला आले. मनमाडला अगस्त्य ऋषींचा आश्रम आहे, त्या ठिकाणी गेले आणि प्रभू रामचंद्रांनी अगस्त्य ऋषींना नमस्कार वगैरे केला. त्यानंतर अगस्त्य ऋषींनी श्रीरामांची अवस्था बघितली, मुद्रा बघितली, वदन बघितलं. त्यानंतर स्वतः अगस्त्य ऋषींनी रामाला विचारलं की तू प्रसन्न मुद्रेत दिसत नाही, तू काहीतरी विवंचनेत आहेत. त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी अगस्त्य ऋषींना आख्यायिका सांगितली की मला माझा जो काही राजाभिषेक व्हायचा होता तो राहून गेला आणि मला वनवासात यावं लागलं. वनवासात आल्यानंतर माझे संकटं कमी झाली नाहीत, तर पुढे सीतामाईचं अपहरण झालं आणि मी तिचा आता शोध घेतोय, परंतु तो शोध लागत नाही. त्यावेळेस अगस्त्य ऋषी ध्यानस्थ झाले आणि अगस्त्य ऋषी ध्यानस्थ होऊन मग त्यांनी बघितलं की राम आणि रावण दोघंही एकाच राशीचे आहात आणि त्यामुळे रामालाही दुर्बुद्धी रावणालाही दुर्बुद्धी सुचली आणि त्यामुळे सीतामाईचं अपहरण त्याने केलं आहे. मग प्रभू रामचंद्रांनी अगस्त्य ऋषींना विचारलं की आता याच्यावरती उपाय काय, मी तर या साडेसातीच्या त्रासातून जातोय. त्यावेळेस अगस्त्य ऋषींनी सांगितलं की रामा, तू जर शनीची 3.5 पीठं स्थापन केली तर याच्यातून तुझाही त्रास कमी होईल आणि बाकीच्या भक्तांनाही याचा शनी महाराजांचा त्रास होणार नाही. त्यावेळेस प्रभू रामचंद्र मार्गस्थ झाले आणि मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी आले आणि या ठिकाणी आले असताना खूप घनदाट जंगल या ठिकाणी होतं आणि या ठिकाणी त्यांनी थांबायचा निर्णय घेतला. पुढं न जाता याच ठिकाणी थांबावं असा निर्णय त्यांनी घेतला आणि या ठिकाणी थांबत असताना सायं संध्या करीत असताना त्यांच्या हातात आलेली स्वतः स्वयंभू श्री रामचंद्र प्रभूंची मूर्ती आहे. ही मूर्ती श्री शनी महाराजांची मूर्ती आहे. ही मूर्ती पाषाणाची असली तरीही वालुकामय मूर्ती आहे. हे या शनीचं महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट, पूर्वाभिमुख असलेली ही जगातली एकमेव मूर्ती आहे. अशी मूर्ती पूर्वाभिमुख तुम्हाला कुठेही दिसणार नाही. सूर्य आणि शनी पिता पुत्र आहेत, पण एकमेकाचे शत्रू जरी असले तर पहिलं सूर्यकिरण शनी महाराजांच्या डोक्यावरती पडतं. म्हणजे या ठिकाणी शनी महाराजांचं एक वेगळंच महत्त्व आपल्याला बघायला मिळतं. अशा प्रकारची ही शनी महाराजांची स्थापना आहे. त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांना साडेसातीचा परिहार व्हावा, साडेसातीचा त्रास कमी व्हावा म्हणून त्यांनी या ठिकाणी ही मूर्ती स्थापन केली. या ठिकाणी जोही भाविक येईल, ज्याची कुठलीही विवंचना असेल, ज्याच्यावरती कुठलंही संकट असेल, मग तो पत्नीविरह असेल, न्यायालयीन असेल, मुलगा नसेल अथवा कुठलीही संकल्पना त्याच्या मनात असेल तर शनी महाराज तात्काळ सेवेला फळ नक्कीच देतात, त्याची इच्छा परिपूर्ण करतात. असं हे जागृत शनी महाराजांचं स्थान स्वतः रामाने स्थापन केलेलं आहे, म्हणून याला अधिक महत्त्व आहे. जय शनी महाराज. शनी महाराजांचा महिमा पुष्कळ आहे. आम्हाला तर खूप अनुभव आलेले आहेत, परंतु आमचे काही जे यजमान आहेत ते सुद्धा आम्हाला येऊन या ठिकाणी अनुभव सांगतात. माझ्या जवळचे खूप अनुभव आहेत की काही लोकांना या ठिकाणी पुत्रप्राप्ती नव्हती आणि त्या ठिकाणी यांनी इथं येऊन देवाला संकल्प केला. संकल्पानंतर साधारणतः एक वर्षात त्यांचा तो संकल्प पूर्ती माझ्या डोळ्यासमोर झालेली आहे आणि तो व्यक्ती येऊन या ठिकाणी सांगतोय, नवसपूर्ती त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. अशा अनेक प्रकारच्या लोकांना आमच्या महाराजांचे अनुभव आलेले आहेत. असं हे जागृत स्थान आहे. प्रत्येकाला या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी सेवाभाव दिला तर त्याचा मेवा नक्की शनी महाराज देतात. या ठिकाणी पहिले जे 3.5 पीठं आहेत त्याच्यातलं आद्यपीठ जे पहिलं पीठ आहे ते आमचं नस्तनपूर आहे. दुसरं पीठ जे आहे ते उज्जैनला आहे. तिसरं पीठ राक्षसभुवन आहे आणि चौथं पीठ ज्याला काशी विश्वेश्वर आपण म्हणतो त्या ठिकाणी नवग्रह मंडलाची स्थापना आहे आणि त्यामध्ये शनी महाराजांचं एक स्थान आहे, त्याला अर्धपीठ म्हटलेलं आहे. असे एकूण 3.5 पीठं शनी महाराजांची आहेत.
मी अविनाश देविदास कुलकर्णी, शनी महाराज पुजारी नस्तनपूर. सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालाक्ष शिवप्रिया मंदचारा प्रसन्नात्मां पीडाम हर्तुमे शनी. बघा, आपण या मंत्रामध्ये जसं शेवटी बघितलं की पीडाम हर्तुमे शनी, मग ती कुठल्याही प्रकारची पीडा असेल तर ती पीडा शनी महाराज दूर करतात. मनाची मनोव्यथा ही दूर करत असतात. अनेक लोकांना अनेक प्रकारचे अनुभव या ठिकाणी आलेले आहेत. शनी महाराजांचं अत्यंत जागृत असं हे देवस्थान आहे. 3.5 पीठं शनी महाराजांची आहेत, ज्यामध्ये नस्तनपूर, उज्जैन, राक्षसभुवन आणि अर्धपीठ वाराणसीमध्ये आहे. तर लोक बऱ्यापैकी 3.5 शनी महाराजांची यात्राही करत असतात. त्याबरोबर या ठिकाणी येऊन नस्तनपूरला आल्यानंतर स्वतःची जी काही व्यथा असेल ती व्यथा या ठिकाणी सांगितली की शनी महाराज त्यांना त्या ठिकाणी त्या व्यथेचं निरसन ते करत असतात. अनेक लोक आहेत की ज्यांना शारीरिक पीडा असते, तर ती शारीरिक पीडा अशी श्रद्धा आहे भाविकांची की या ठिकाणचं थोडंसं तेल जर घेतलं अमावस्येचं आणि ते तेल जर कधी त्या शरीराच्या कुठल्या भागावर लावलं तर त्या व्यक्तीची जी काही व्यथा आहे ती व्यथा कमी झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. म्हणजे अगदी डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलेले असताना देखील ते ऑपरेशन टळलेले आहेत. तर एवढा असा हा अगाध आणि अपूर्व असा महिमा महाराजांचा आहे आणि मग म्हणूनच सर्व भक्तांना ते आशीर्वाद देत असतात आणि भक्त त्यांची सेवा करत असतात.
माझं नाव हरेश्वर खाशेराव सुर्वे, चांदोरे, तालुका नांदगाव. श्री क्षेत्र नस्तनपूर येथील महिमा जर सांगायचा ठरला तर अवघ्या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतवर्षातील हे बाल अवस्थेतील शनी महाराजांची मूर्ती आहेत. त्यानंतर एकमेव शनी महाराजांची मूर्ती अशी आहे की इथं महिलांना देखील दर्शनाचा सन्मान स्थान असतं. पूजा अर्चासुद्धा महिला इथं जोडीने करू शकतात. इतर ठिकाणी महिलांना तो सन्मान काही मिळत नाही. तसे याही पुढे जाऊन सांगायचं जर झालं तर या संस्थांच्या विकासात संस्थांचे जनरल सेक्रेटरी सन्माननीय अनिलदादा आहेर माजी आमदार यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. वेगवेगळ्या योजना असतील, उपक्रम असेल, त्यांच्या माध्यमातून इथं राबवल्या जातात. आत्ताच पर्यटन विभागाच्या मार्फत 2014 साली जवळजवळ 14 कोटी रुपयेचा शासनाचा निधी आणून मोठ्या प्रमाणात इथं विकास कामं झालेले आहेत. त्यानंतर इतरही इथली आख्यायिका जर सांगायची असेल तर गुरुजींनी आत्ताच सांगितली का प्रभू रामचंद्रांच्या ज्यावेळेस संध्या द्यायची होती, सूर्याला अर्घ्य द्यायचं होतं, त्यावेळेस महाराजांची मूर्ती हातात आली आणि ती स्वयंभू प्रभू रामचंद्रांनी ती मूर्ती इथं स्थापित केलेली आहेत.
मी उदय वसंतराव पवार, राहणार परदडी, विश्वस्त श्री शनी मंदिर संस्थान नस्तनपूर. आज या ठिकाणी प्रभू रामचंद्र स्थापित शनी महाराज आद्यपीठ आहे. ही बालमूर्ती आहे आणि इतरत्र शनी महाराजांची बालमूर्ती कुठेही बघायला मिळत नाही. त्याला कारण इतर पीठे नंतर झालेले आहे आणि हे आद्यपीठ आहे आणि एकमेव त्याच कारणास्तव इथे पहिल्यापासनं स्त्रियांना प्रवेश मिळतो आणि सर्व भाविक मोठ्या आनंदाने जेही कार्यक्रम करता प्रत्येकाला असं वाटतं की ही न्यायाची देवता आहे आणि निश्चितच सर्वांना या ठिकाणी न्याय मिळतो. उदाहरण सांगायचं म्हटलं तर आमच्या नांदगाव किंवा चाळीसगावला आलेले बरेचसे न्यायाधीश, जिल्हा कोर्टाचे न्यायाधीश या ठिकाणी येतात आणि ते सुद्धा आवर्जून सांगतात का ही शनी महाराज ही न्यायाची देवता आहे, आम्ही एक न्यायाचं काम करतो आणि निश्चितच या ठिकाणी आम्हाला या न्यायदेवतेचे आशीर्वाद असल्याशिवाय आम्हालाही पुढच्या कामामध्ये आम्हाला समाधान मिळत नाही. एवढं मोठं भाग्य आज ह्या परिसराचं आहे.
विकास हा होत असतो. शासनाच्या अनेक विविध योजनांमधून अनेक विविध कामं या ठिकाणी झालेली आहेत. संस्थांचे जनरल सेक्रेटरी माजी आमदार असल्यामुळे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असल्यामुळे शासनाचा अनेक प्रकारचा निधी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतो. या धार्मिक कार्यक्रम करत असतानासुद्धा बरेचसे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेत असतो. आदिवासी विद्यार्थ्यांना काही उपयोजना असतील, कधी आम्ही शोटर दिले असतील, कधी त्यांना आथरून पांघरून दिले असतील, कधी त्यांची शालेय याची व्यवस्था आम्ही केलेली असेल. त्यानंतर कोरोनासारख्या या महामारीमध्ये सुद्धा आम्ही अनेक लोकांची उपजीविका या संस्थांच्या माध्यमातून भागवलेली आहे. त्यामुळे हा परिसर, ही पंचक्रोशी या संस्थांशी एकदम स्नेहभावाने राहते आणि या संस्थांचाच जो विकास झाला आहे पर्यटन क्षेत्र विकासाच्या माध्यमातून, पहिले अ वर्गात ब वर्ग होता, क वर्ग होता, आताही नवीन याच्याप्रमाणे ब वर्गात संस्थान आलेलं आहे. त्यातनंही आम्हाला जोही निधी मिळणार आहे त्याचाही उपयोग, त्याचा सदुपयोग म्हणून आम्ही या भाविकांसाठी, येणाऱ्या शनिभक्तांसाठी कसा होईल, त्याचं नियोजन कसं करता येईल यासाठी आम्ही 2-3 वेळेस मिटिंग घेतलेल्या आहेत. जनरल सेक्रेटरी अनिलदादा आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या निधीचा योग्य तो आम्ही उपयोग करू आणि जेणेकरून तालुक्याचं आणि शनिभक्तांचं हित कसं जोपासलं जाईल हे बघू. पुनश्च एकदा सर्व शनिभक्तांच्या वतीने मी पुनश्च एकदा आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जय शनेश्वर, जय शनेश्वर.
माझं नाव चंद्रकांत देवीदास कुलकर्णी, शनेश्वरांचे मुख्य पुजारी. ध्वजनी दामिनींचैव कंकाली कलहप्रिया कंटकी कलैचात तुरुंगी महिषा अजा शनिर्पत्नी नामेती निसज्ज पापमानम दुःखान नाशंते सौभाग्य वर्धते सुखम. ध्वजनी दामिनींचैव म्हणजे शनिदेवाला जे लोक म्हणतात की शनी महाराजांकडे आल्यानंतर स्त्रियांनी देवाजवळ जाऊ नये किंवा शनी महाराजांजवळ स्त्रियांनी जाऊ नये असा कुठल्याही प्रकारचं काही नाही आहे. तर त्यांच्यासाठी 8 पत्नी आहेत. शनी महाराजांचे जे स्थान आहे प्रभू रामचंद्राने स्थापन केलेलं असताना हे खास सीतामाईसाठी स्थापन केलेलं आहे, सीतामाईसाठी स्थापन केलेलं आहे. आणि त्या सीतामाईसाठी स्थापन केलं असताना प्रभू रामचंद्राने या ठिकाणी अर्घ्य देत असताना ही प्रभू रामचंद्राने स्थापन केलेली वालुकामय मूर्ती आहे. या वालुकामय मूर्तीचं वैशिष्ट्य जर म्हटलं तर दिवसातून 3 वेळेस तिचे चेंजेस होतात. सकाळी बालरूप असतं, दुपारी माध्यान्हाला तारुण्यरूप असतं आणि सायंकाळी वृद्धरूप असतं. अशा प्रकारे हे 3 रूप तयार होतात. दुसरी गोष्ट की या ठिकाणी कैक वर्षापूर्वी या ठिकाणी डॉक्टर नावाचे एक गृहस्थ आले होते. ते फॉरेन रिटर्न होते आणि त्यांना 18 वर्षानंतर या देवाच्या कृपेने ह्या ठिकाणी मुलगा झाला आणि तो मुलगासुद्धा आज मोठा झालेला आहे. म्हणजे डॉक्टर लोकंसुद्धा या ठिकाणी विश्वास ठेवतात आणि भगवंताची सेवा करण्यासाठी या ठिकाणी हजर राहतात. तसेच शनी महाराजांची 3.5 पीठं तर आहेच, परंतु या ऑल इंडियामध्ये एकूण 7.5 पीठं आहेत. ते 7.5 पीठं कोणती, तर जे आद्यपीठ म्हणून जे सांगितलं गेलं ते नस्तनपूर, उज्जैन, राक्षसभुवन, अर्धपीठ काशी क्षेत्राला, ही 3.5 पीठं रामाच्या हातची आहेत. आणि नंतर 4 जी आहेत ती कृष्णाच्या हातची जी आहेत ती पशुपतेश्वर, बद्रीनाथ, सूर्यकांत आणि द्वारका आणि भुवनेश्वर, ही 4 पीठे जी आहेत ही प्रभू श्रीकृष्णांच्या हातची आणि प्रभू रामचंद्रांच्या हातची नस्तनपूर, उज्जैनी, राक्षसभुवन आणि अर्धपीठ काशी क्षेत्राला ही प्रभू रामचंद्रांच्या हातची ही स्थापन झालेली एकूण 7.5 पीठं ऑल इंडियामध्ये या ठिकाणी आहेत. आणि प्रभू रामचंद्रांना ज्यावेळेस या ठिकाणी सायन संध्याच्या वेळेस भगवंतांना अर्घ्य दिलं आणि अर्घ्य दिल्यानंतर प्रभू रामचंद्रांच्या हातात जी मूर्ती दिली ती मूर्ती हीच आहे आणि तिचीच या ठिकाणी स्थापन झालेली आहे. श्री शनेश्वराय नमः.
जय जय श्री शनी देवा, पद्माकर सिरटेवा, आरती उवाळे तो मनोभावे करुणी सेवा. जय जय श्री शनी देवा. सूर्यसुता शनी मूर्ती तुझे अगाध कीर्ती, एकामुखे काय वरणू श्री चले स्फुरती. जय जय श्री शनी देवा. नवग्रहामध्ये श्रेष्ठ पराक्रम थोर तुझा, ज्यावरे कृपा करसी होय रंकाचा राजा. जय जय श्री शनी देवा. विक्रमा सारे काऊ शक करता पुण्य राशी, गर्व धरिता शिक्षा केली बहुत चाळे आले त्यासी. जय जय श्री शनी देवा. शंकराच्या वरदाने गर्व रावणाने केला, साडेसाती तात्यासी समूळ शासी नेला. जय जय श्री शनी देवा. प्रत्यक्ष गुरुनाथा चमत्कार दावियेला, नेऊनिया सुळा पासे पुन्हा सन्मान केला. जय जय श्री शनी देवा.
ऐसे गुण केते गाऊ धणी न पुरे गाता, कृपा करे दिनावरी महाराजा समर्था. जय जय श्री शनिदेवा. दोन्ही कर जोडणीया रखमालीण सदा पायी, प्रसाद हची मागे उदय काळ सौख्य दावे. जय जय श्री शनिदेवा. पद्माकर सिरटेवा, आरती वाळीतो मनोभावे करुणी सेवा. जय जय श्री शनिदेवा. कर्पूर गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्र सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. कर्पूरपूरेण मोहरेण सुवर्णपात्रास सांगतेन प्रदीप्तवासास सांगतेन निराञ्जनन्ति जगदीशनिधाय शीतलीकरणं देवाभिवंदनम् आत्माभिवंदनं प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. बोलो शनेश्वर भगवान की.